धर्मीय नव्हते, सर्व धर्मीय नव्हते असं म्हटलं काय?
हा हो नव्हते,
सर्व
सर्व धर्म समभावी नव्हते, हिंदुत्ववादी.
काय नव्हते, ते आम्ही चिकटवलंय.
सर्व धर्मीय नव्हते. हां,
हम्म
फक्त हिंदूवादी आणि हिंदू धर्माचे
हा बस हिंदू धर्माच्या रक्षणासाठीच होते,
त्यांच्या
पण इतिहासाचा अभ्यास कमी आणि शिवाजी महाराज या अलौकिक व्यक्तीचा उपयोग राजकारणासाठी करून घेण्याची हाव असलेले प्राध्यापक काय, व्याख्याते काय, शिक्षक काय, सगळे भाडोत्री, किती वाईट बोलतोय मी, त्यांच्याकडनं हा गलबला निर्माण झालेला आहे.
हां.
शहाजीराजे तर स्वतः मला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचंय, मला स्वतंत्र राज्य उत्पन्न करायचंय. आदिलशाही, इमादशाही, बडीशाही, निजामशाही, कुतुबशाही, मुघलशाही, डच, फ्रेंच, पोर्तुगीज, इंग्रज, सिद्धी हबशी या सगळ्या परकीय आक्रमकांनी सगळा देश खाऊन टाकलाय. तो हिंदू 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 समाज, हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची सत्ता म्हणजे हिंदवी स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोलले. पुस्तकात पुरावे, परंतु कुठल्याही गोष्टीचा उपयोग लहान लेकरू त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडात धरून खायला उपयोग होत होता फक्त. त्या न्यायाने सगळा समाज, सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या त्यांच्या उपयोगासाठी कसा होईल ते बघतात आणि त्याच्यात चोथा झाला.
तो संदर्भ आहे तुमच्या आतापर्यंतच्या वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या?
काय वाचले मी, परंतु ती कथा सत्य की वाघ्या कुत्र्यांनी चितेत उडी घेतली, त्याचं स्मारक म्हणून ते केले. माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात. निदान आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचंय आपल्याला, याचं द्योतक म्हणून ते पाहिजेच.
यामध्ये नेमकी भूमिका काय, वास्तवता काय?
ते वाघ्या कुत्र्याच्या नावावरती
मी मगाशीच तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही दुसऱ्या कुठल्याच प्रश्न विचारू नका.
नाही, थोडं त्या रिलेटेडच आहे, त्या रिलेटेडच आहे.
नाही नाही ते चाललंय. संभाजीराजे भोसले.